संघर्षासह काळ मोठा परीक्षेचा, स्वतःसह कुटुंबालाही सावरण्याचा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण 2025 ते 2030 या 6 वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती शास्त्रीय असल्यामुळे तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमी घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत असतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणूनच आपलं चॅनल चालतं. तुम्हा सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात. त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे 2030 पर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं, त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी माझं कर्तव्य मानते. त्यानुसारच आपण हा विषय घेतला आहे की 2030 पर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील. अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. आता जेव्हा आपण 5 वर्षाचा, 6 वर्षाचा विचार करतोय तर आपल्याला शनिदेवांपासून सुरुवात करावी लागेल. मग इथे 4 मोठे ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातले पहिले म्हणजे शनिदेव, जे 2.5 वर्षात राशी परिवर्तन करतात. राहू केतू की जे 1.5 वर्षात राशी परिवर्तन करतात. त्यानंतर गुरुदेव की जे साधारणपणे 12-13 महिन्यात राशी परिवर्तन करतात. म्हणजे दीर्घकालीन फलकथन करत असताना आपल्याला 4 ग्रहांचा थोडा अधिक विचार करावा लागतो. त्यात टप्प्याटप्प्याने विशेष ग्रहस्थितीचा देखील विचार करतो. या पद्धतीने 2030 पर्यंतच्या काळाचा अभ्यास करणार आहोत. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवावं. 2030 पर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला 27मध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तुयोग आहेत का, किंवा तुमचा विवाहाचा विचार असेल किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा. तर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर सर्वप्रथम स्वतःवर विश्वास ठेवा. 2025 वर्ष हे तुमच्यासाठी एका वेगळ्या प्रकारचा संघर्ष घेऊन येणार आहे. या वर्षाला आपण जानेवारी महिन्यापासून बघायला घेतो तर सर्वप्रथम तुमचे राशी स्वामी हे तुमच्या भाग्यस्थानात नीचीचे असणार आहे. मंगळ ग्रह सर्वसाधारणपणे एका राशीत 1.5 महिना विराजमान असतो, परंतु 2025 मध्ये तो जवळपास 6 महिने कर्क या आपल्या नीच राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात राहणार आहे. त्यातील काही दिवस तो वक्री होऊन मिथुन राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात देखील जाईल. अर्थात अडथळे, अडचणी आणि संघर्ष दर्शवणाऱ्या स्थानात जाईल. त्यानंतर पुन्हा भाग्यस्थानात येईल. मंगळ ग्रह हा तुमचा राशी स्वामी असल्यामुळे भाग्यस्थानात तो शुभ प्रभाव देखील देतो, कारण राशी स्वामी भाग्यस्थानात ही शुभ स्थिती मानली जाते. मात्र या काळात जेव्हा त्याची वाटचाल ही थोड्या वेगळ्या पद्धतीने होत आहे, म्हणजे मध्येच तो वक्री होईल, तसंच नेहमीपेक्षा अतिरिक्त वेळ घेऊन त्याचा प्रवास सुरू आहे, तेव्हा त्याचा त्रास तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. अर्थात या मंगळाचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव देखील प्राप्त होतील. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढला असेल, प्रश्न आहेत तर येऊ द्या, ते आपण सोडवून घेऊ, ही तुमची भूमिका देखील असेल. एकंदरीत तुमचा राशी स्वामी नीचीचा जरी असला तरी तो तुम्हाला सकारात्मक प्रभाव नक्कीच देईल. अर्थात या काळात मंगळ ग्रहाची उपासना किंवा कुलदेवीची उपासना केल्याने त्या प्रश्नाची तीव्रता मोठ्या प्रमाणावर कमी होताना दिसत आहे. दीर्घकालीन राशी भविष्य पाहत असताना आपण प्रामुख्याने मोठ्या ग्रहांची स्थिती बघतो, कारण ते एकेका राशीमध्ये जास्त दिवस विराजमान असतात. आपण यावेळी तुमच्या राशी स्वामीचा यासाठी विचार केला की मंगळ ग्रह एकाच राशीत जवळपास 6 महिने विराजमान राहणार आहे, म्हणजे जून 25 पर्यंत तो तिथे थांबणार आहे, म्हणून त्याच्या या स्थितीला आपण समजून घेतलं. यानंतर शनिदेवांपासून विचार करायला सुरुवात करू, कारण शनिदेव एका राशीत जवळपास 2.5 वर्ष विराजमान असतात. शनिदेवांनी मागील काळात तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक प्रकारचे लाभ दिले आहेत, संघर्ष देखील दिलेला आहे, परंतु प्रॉपर्टीतून लाभ, व्यवसायातून लाभ, करिअरमध्ये यशाच्या संधी, व्यक्तिमत्वात परिश्रमाची वृद्धी असे अनेक सकारात्मक प्रभाव देखील दिले आहेत.
आता 29 मार्च 2025 रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात जातील. तिथे राहू ग्रह विराजमान आहे. राहूमुळे मागील काळात तुमच्या शिक्षणात विविध अडचणी आल्या असतील किंवा संततीने तुमच्या बोलण्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं असेल, असा संघर्ष तिथे सुरू होता. आता तिथे शनिदेवांचं आगमन होणार आहे. शनिदेव तुमच्या राशीला कारक नाही, आता तुमच्या पंचम स्थानात येतील आणि तिथेच राहू ग्रह विराजमान असल्यामुळे नकारात्मक प्रभावात वृद्धी घडून येईल. प्रेमात अडथळे निर्माण होणं, ब्रेकअप होणं यासारखे प्रभाव देखील तिथे येतील. शिक्षणात अनपेक्षितपणे अडचणी निर्माण होणं, तुम्हाला यशाची पूर्ण खात्री असताना कुठेतरी अपयशाकडे वाटचाल सुरू होणं हा विभाग इथे येतो. किंवा एरवी जो तुमचा अभ्यास 2 तासात पूर्ण होतो तेवढा अभ्यास 3 तासात देखील पूर्ण होणार नाही असे अनुभव तुम्हाला प्राप्त होतील. विशेषतः 29 मार्च ते 18 मे या काळात प्रश्नांची तीव्रता अधिक असणार आहे. या काळात शनी आणि राहूची युती तुमच्या पंचम स्थानात होणार आहे. त्यानंतर राहू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करेल आणि शनिदेव पंचम स्थानात राहतील. शनी हा विघटनाचा देखील कारक आहे. पंचम स्थानातील शनिदेवांची दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर असेल. त्यातून कुटुंबात विघटन करण्याचं कार्य होऊ शकतं, म्हणजे कौटुंबिक एकोपा कमी होणं, विनाकारण गैरसमज होणं यासारखे विभाग इथे येतील. त्यानंतर शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर असेल, दशम दृष्टी ही धनस्थानावर असेल. त्यामुळे धनहानी होणं, बचत कमी होणं, नवीन आवक कमी होणं यासारखे देखील प्रश्न निर्माते देतील. एक गोष्ट लक्षात घ्या की ग्रह जेव्हा गोचरने सकारात्मक होतात तेव्हा त्यांचे प्रभाव हे तात्पुरते असतात. ते प्रभाव केवळ त्या काळापुरते मर्यादित असतात. तुमच्या मूळ पत्रिकेत जर शनिदेव प्रबळ असतील तर या प्रश्नाची तीव्रता तुम्हाला तेवढी जाणवणार नाही. परंतु मूळ पत्रिकेतच जर शनिदेव मेष राशीचे, वृश्चिक राशीचे, मीन राशीचे किंवा धनु राशीचे असतील तर मात्र प्रश्नाची तीव्रता वाढते. किंबहुना कर्क आणि सिंह राशीतील शनिदेव देखील त्रासदायक ठरतात. अशा स्थितीमध्ये तुमच्या प्रश्नाची, समस्यांची तीव्रता अजून जास्त वाढते. या उलट तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव मकर, कुंभ, तूळ राशीचे असतील तर त्यांचे शुभ प्रभाव तुम्हाला मिळतात. किंवा मूळ पत्रिकेत शनी बुध शुक्राच्या कोणत्याही राशीत असले तरी त्यांची तीव्रता कमी होते.
त्या तुलनेत ती तुम्हाला जाणवणार नाही. एकंदरीत शनिदेवांचं गोचर वृश्चिक राशीसाठी कुठेतरी संघर्षाचे ठरेल. एकीकडे घरात विसंवाद आणि दुसरीकडे बाहेर आर्थिक हानी, किंबहुना जमा केलेल्या पैशामधून देखील पुंजी कमी होणं हा विभाग इथे समोर येतो. तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. शनिदेवानंतर आपण दीर्घकालीन ग्रह म्हणून राहूचं गोचर बघतो. तर राहू 2025मध्ये तुमच्या चतुर्थ स्थानात येणार आहे. चतुर्थ स्थानातील राहू वास्तू सौख्य हरवतोच, त्यामुळे अनेक गोष्टी त्रासदायक ठरतात. कारण मनुष्य जेव्हा बाहेर संघर्ष करतो तेव्हा जर त्याला घरात शांतता लाभली तर त्याच्या प्रश्नांची तीव्रता कमी होते. या ठिकाणी एक गोष्ट मला प्रामुख्याने नमूद करावीशी वाटते की हे गोचर तुम्ही मुख्यतः चंद्र राशीने पहा. 60% चंद्र राशीने, 30% लग्न राशीने आणि 10% रवी राशीने, त्यानुसार हे विश्लेषण समजून घ्या. तर चतुर्थ स्थानात आलेला राहू हा तुमचा कौटुंबिक सौख्य हरवेल, त्यातील सुखशांती कमी करेल, वास्तू सुखाचा अभाव करेल, वाहन सुखात अभाव निर्माण करेल. अशा काळात वाहन चालवताना काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. सोबतच मानसिक शांतता टिकवून ठेवणं गरजेचं असतं, कारण अशा काळात मनुष्य बुद्धीने विचार करत नाही. तडकाफडकी निर्णय घेतल्यामुळे त्यातून दिशा चुकण्याची शक्यता निर्माण होते. यात अत्यंत शुभदायक बाब म्हणजे 5 डिसेंबर 2026 रोजी राहू ग्रह मकर राशीत अर्थात तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करेल आणि ती तुमच्यासाठी शुभदायक बाब राहील.
कारण राहू ग्रहाला पत्रिकेतील तृतीय स्थान आणि मकर राशी या दोन्ही गोष्टी मानवतात, त्यामुळे तेथून तो तुम्हाला शुभ फळं देईल. या काळात शनिदेवांचं गोचर तुमच्यासाठी फारसं सकारात्मक नसेल. गुरुदेवांचं गोचर देखील काही काळ सहकार्याचं, काही काळ असहकार्याचं आहे. त्याच्या पुढे मी तुम्हाला अजून खुलासा देणारच आहे, परंतु राहूचा हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी उत्तम राहील. 18 मे 2025 रोजी राहू ग्रह कुंभ राशीत जाईल. त्यानंतर 5 डिसेंबर 26 रोजी तो मकरेत जाऊन 23 जून 2028 पर्यंत तो तिथेच राहणार आहे. म्हणजे डिसेंबर 26 ते जून 28 या काळात तुम्हाला राहूपासून शुभ फळं प्राप्त होतील. अनेक सकारात्मक प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होईल. राहू ग्रहानंतर जेव्हा आपण गुरुग्रहाचा विचार करतो तेव्हा या काळातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे गुरुचा वेग होय. सर्वसाधारणपणे जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेव एका राशीत 12 ते 13 महिने विराजमान असतात. त्यांना 30 अंश मार्गक्रमण करण्यासाठी तेवढा काळ लागतो. त्यांचं विशिष्ट कार्य असतं आणि विशिष्ट गती देखील असते. ब्रह्मदेवाने गुरुग्रहावर सगळ्यात जास्त जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. शिक्षण, संतती, प्रणय, वैवाहिक सौख्य, योग्य मार्गाने धनार्जन करणं, कुटुंब चालवणं या सगळ्याच गोष्टी गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. म्हणून गुरुदेवांचं गोचर हे नेहमीच महत्त्वाचं ठरतं. विशेषतः आता जेव्हा आपण वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा वृश्चिक राशीसाठी गुरुदेव हे इष्टदेवाचे स्वामी आहेत, म्हणून त्यांचं गोचर तुमच्यासाठी अतिरिक्त महत्त्वाचं ठरतं. अनेक वेळा इतर कोणत्याही ग्रहाचं सहकार्य नसेल तर एकटे गुरुदेव तुमची पत्रिका उचलून धरतात. ते सामर्थ्य त्यांच्यात आहे. अशा काळात जर तुम्हाला गुरुदेवांची महादशा सुरू असेल, मूळ पत्रिकेत गुरुदेव नकारात्मक स्थितीत असतील, मकर राशीचे वगैरे असतील तर त्याचा दुष्प्रभाव जास्त घडून येतो. या उलट मूळ पत्रिकेत जर गुरुदेवांची स्थिती शुभ असेल तर त्याच्या दुष्प्रभावाची तीव्रता कमी होईल. महत्त्वाची बाब म्हणजे 14 मे 2025 रोजी गुरुदेव मिथुन राशीत जातील, मात्र 13 महिने न घेता अतिचार गतीने केवळ 5 महिन्यात पुन्हा राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करतील. म्हणजे आता ते तुमच्या भाग्यस्थानात पोहोचतील. अर्थात कर्क राशीत गुरु आले म्हणजे तेव्हा ते भाग्यस्थानात येतील. पंचमेश पंचमाच्या पंचमात येतील. त्यात कर्क रास ही गुरुदेवांची उच्च रास आहे, त्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. हे जरी खरं असलं तरी गुरुदेव या काळात अतिचार गतीत असतील. अतिचार गती म्हणजे त्यांचा वेग हा नेहमीपेक्षा 3 पट असेल. जेव्हा एखादा ग्रह इतक्या वेगात जातो तेव्हा तो आपली कामं त्या वेगात अर्धवट पद्धतीने करतो.
आपण जेव्हा एखादं काम निवांतपणे करतो तेव्हा ते अगदी व्यवस्थित करतो. मात्र एखाद्या दिवशी कमी वेळात म्हणजे 3 पट वेगात काम करायचं असेल तर ते काम व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यानुसार जेव्हा ग्रहांना वेळ कमी मिळतो तेव्हा ते देखील त्याच पद्धतीने कामं करतात. तरीही 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर 2025 हा कालखंड वृश्चिक राशीला थोडी सकारात्मकता देऊन जाईल. तेव्हा अतिचार गतीने का होईना पण 2 महिन्यात गुरुदेव कर्क राशीत आलेले असतील. तुमच्या पत्रिकेतील अष्टम स्थान त्यांनी सोडलेलं असेल, ते 5 डिसेंबर 2025 रोजी पुन्हा वक्री होऊन अष्टम स्थानात जातील. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं. त्यानंतर जून 26मध्ये गुरुदेव अतिचार गतीने पुन्हा कर्क राशीत येतील. यावेळेस गुरुदेव कधी नव्हे ते तब्बल 8 वर्ष या पद्धतीने प्रवास करणार आहेत, जी एक मोठी बाब म्हणता येईल. इतिहासात जर डोकावून पाहिलं तर गुरुदेवांची अतिचार गती ही पहिल्या महायुद्धात, दुसऱ्या महायुद्धाच्या काळात होती. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ती 7 वर्ष होती. किंबहुना महाभारत युद्धाच्या वेळी देखील गुरुदेव अतिचार गतीने भ्रमण करत होते. त्यावेळच्या अतिचार गतीचं वैशिष्ट्य म्हणजे ती वायुतत्वाच्या राशीपासून सुरू होणार आहे आणि पृथ्वी तत्वावर संपणार आहे. हा देखील एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे असं आपण म्हणू शकतो. ज्योतिष नियमानुसार वायुतत्वापासून जेव्हा एखाद्या प्रश्नाची सुरुवात होते तेव्हा त्याचा प्रचार प्रसार वेगात होतो. तसंच तो पृथ्वी तत्वात जेव्हा संपतो तेव्हा त्याला संपायला देखील वेळ लागतो. मात्र यानंतर स्थैर्य कायम राहील. थोडक्यात गुरुदेवांची 8 वर्षासाठी असलेली अतिचार गती ही बऱ्यापैकी विविध प्रश्न घेऊन येणार आहे. अर्थात ते प्रश्न सामूहिक असतील, म्हणजे त्याचा सर्वांवर सामूहिक परिणाम घडून येईल. मात्र आपण ज्या जहाजात असतो त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणजे आपल्यावर राज्याच्या ग्रहस्थितीचा, देशाच्या ग्रहस्थितीचा आणि जागतिक ग्रहस्थितीचा, आंतरराष्ट्रीय राजकारणाचा निश्चितच प्रभाव होणार आहे. या सगळ्यातून संघर्ष करत असताना आपल्याला वाटचाल करायची आहे. विशेष बाब म्हणजे वृश्चिक राशीसाठी थोडा अतिरिक्त संघर्ष आहे. मात्र तरी देखील तुमचे राशीस्वामी मंगळदेव अर्थात सेनापती आहेत. कितीही विपरीत परिस्थिती असली तरी तुम्ही संघर्ष करून यशस्वी होता. विशेष बाब म्हणजे भारताचं भविष्य उज्ज्वल आहे. भारतात राहणाऱ्या व्यक्तींचं भविष्य उज्ज्वल आहे, त्यामुळे तुमचं भविष्य देखील उज्ज्वल आहे. तर 2030 पर्यंत हा सर्व संघर्ष असला तरी 2030 मध्ये शनिदेव जेव्हा पुन्हा वृषभ राशीत जातील, म्हणजे 17 एप्रिल 2030 रोजी शनिदेव जेव्हा वृषभ राशीत प्रवेश करतील तेव्हा परिस्थिती पुन्हा नव्याने बदलणार आहे.
तेव्हा परिस्थितीत मोठा बदल घडून येईल. तेव्हा सौख्याने, समाधानाने चांगल्या आयुष्याकडे सर्वांचीच वाटचाल सुरू होईल. तोपर्यंत अनेक संघर्ष सुरू राहणार आहेत. या संघर्षाच्या काळात माणूस जर समजदारीने वागला, राज्य समजदारीने वागले, देश समजदारीने वागले तर प्रश्नाची तीव्रता कमी होईल, अन्यथा विस्फोटक परिस्थिती या काळात असणार आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय जरी छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार 2025 ते 2030 या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता वृश्चिक राशीच्या जातकांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केळीच्या झाडाची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. केळीच्या झाडाची पूजा करताना जल अर्पण करून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर तिथेच बसून भगवान विष्णूच्या 108 नावांचा उच्चार करावा. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून तो तुम्ही केला पाहिजे. अशा प्रकारे 2025 ते 2030 पर्यंतचा काळ वृश्चिक जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुमच्या राशीचे व्हिडिओ तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. तुमचे प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका आणि जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.